मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की हे तेरणा डॅमवरून ओसंडून वाहणारा, पाणलोट क्षेत्रामध्ये अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे जे ओसंडून वाहणारं पाणी आहे, ते पाणी पाहण्यासाठी इथं भरपूर नागरिक जमत आहेत. त्यासाठी नागरिकांसोबत काही चुकीची घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने इथं बंदोबस्त लावलेला आहे. तरी माझा तेर परिसरातील ढोकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील आणि या तेर नदीच्या कडीच्या सर्व गावांना आणि इथल्या नागरिकांना माझं आव्हान आहे की पाण्याचा प्रवाह खूप जोरात वाढलेला आहे. या तेरणा नदीच्या कॅचमेंट एरियामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळं प्रचंड स्पीडनं पाणी वाहत आहे. कोणी पाण्यामध्ये उतरण्याचा, पाण्याशी खेळण्याचा कोणी हे करू नये की जेणेकरून तुम्ही कुठली जोखीम पत्कराल. सेल्फी, फोटो, रील्स काढण्यासाठी लोक पाण्यामध्ये उतरत आहेत. त्या सर्व लोकांना माझं मुलांना सांगणं आहे, पालकांनी पण त्यांच्या मुलांना सांगावं की अशा प्रकारचं तुम्ही कृत्य करू नका, जेणेकरून तुमचा जीव धोक्यात येईल आणि कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी प्रशासन, पोलीस प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. तरी सर्व नागरिकांनी आव्हान आहे की सर्व नागरिकांनी पोलीस प्रशासनाला मदत करावी. जय हिंद.